हाय फ्रेंड्स, आज आम्ही जाणार आहोत रस्त्यावर रस्ता बन रस्ता बनवायला आणि हा पण जाणार आहे रस्ता बनवायला.
रस्ता बनवायला. तो कोण आहे?
हरिदान.
तुझा भाऊ. Okay okay. स्पृहा कुठे झाली?
आम्ही
हे काय आहे सामान?
हे animal animal आणि ही jcb.
animal गाड्या, J C B. रस्ता बांधायला चालले तू?
हे चल ना, माझ्या हाताला बोल.
आजचा व्हिडिओ आपण इथेच बनवणार आहेत. इथे रस्ता बनवणार आहेत हे रेतीवर माळशेज घाट करणार आहेत. चालेल, बघू दे आता तुम्ही काय काय. बाबू तुझा चष्मा बघू दे कसा आहे. अरे वा, असा होतो. आणि परत बंद दाखव तुला तुझा चष्मा, तुझा पिंक कलरचा.
हे बघा माझा पण, हे बघा माझं,
हां, अरे वा, असं फोल्ड पण होतो.
माझा बघा, माझा बघा ना.
लाव चष्मा आता. असं बंद करून ठेवायचा खिशामध्ये. हम्म, तुझ्या खिशामध्ये नाही जाणार, राहू दे. हा, स्पृहासोबत काय काय आणलं तुम्ही बाबू आणि तू?
मी हा एलिफंट, हा आणि मी हे हे रे
एल एलिफंट. हा दे बाबूच्या हातात दे, एक एक बाबूच्या हातात दे. हां, नेक्स्ट पुढे काय?
लायन.
रायनो. ठीक आहे, नेक्स्ट. एक एक काढत बस ना. तुला काय काय आणलंय?
मी आम्ही हे आणले आणि तुम्ही हे घे, हे घे, हे घे.
हां हां, काढ काढ, एक एक दे, खाली टाक, ठेव, काढ. काय ते हातामध्ये? टायगर.
लायन,
हां ठीक आहे, ठेव. काय ते?
लायन
हम्म,
आणि हा चित्ता,
चित्ता. ओके,
हॉर्स,
हॉर्स. ओके. बाबूचा हा घोडा बघ कुठे गेला.
नाही एलिफंट.
हम्म. हां, एलिफंट आहे त्याच्या हातात.
आता हे काव,
काऊ. काऊ म्हणजे काय? गाय. नेक्स्ट.
हाय एलिफंट.
अरे वा, दोन एलिफंट आहेत तुमच्याकडे. एक बाबूकडे आहे. बाबूचा एलिफंट डोंगरावर चढलाय. स्टार्ट.
आता मी तुम्हाला एक स्पेशल वस्तू दाखवणार आहे. ही बघा, ही माझ्या भावाची jcb.
अरे वा, खूप मोठा jcb आहे. अजून काय आहे?
अजून हा मा दगडी काढायचं हे jcb.
हा. हम्म, ओके. अजून?
आणि आणि हा ट्रक.
Truck, okay.
आणि ही एक jcb आहे माझ्याकडे.
J C B. हा
jcb दे ना.
हा बघ jcb इथे.
घे.
अजून काय?
अजून हे कार.
हम्म.
अजून ही ब्ल्यू कलरची कार आहे.
हा
हा ट्रॅक्टर. हा एक ट्रॅक्टर आहे. ही कार, ही एक कार आहे. हा एक
हा
बिल्डिंग बनवतं हे.
बिल्डिंग बनवायचं.
आणि हे
हम्म. आणि आतमध्ये काय आहे? हे जे सी बीचं तुटलेलं आहे.
मध्ये एवढंच. हा लावा. असा नाही पप्पा, आता कसं बनवायचं सांगा ना.
अरे वा, बाबूला लावतो पण येते हे.
आता मी हा road बनवणार आणि तो आता मी हा गाडी
स्टार्ट.
आता मी हे road बनवणार आहे, त्यामुळे मी हे सगळं आणून ठेवलं.
रोडचं सगळं सामान आलेलं आहे. road बनवणार आहे.
आता आता याला आपण हा आणि हे बघा माझा, आणि हे पण येतो.
ट्रक, ट्रकमध्ये काय आहे? रेती आहे. हम्म. हे कॉन्क्रीट, हे road रोलर, ही गाडी आणि हा jcb खूप मोठा आहे. jcb मध्ये तुम्ही रस्ता बनवताय.
आता ही गाडी स्टार्ट आहे.
हे ट्रकमध्ये काय आहे? रेती. हम्म.
आता मी आता मी याला ओढतोय.
अरे वा.
चालू. टक पडली, टक पडली, टक पडली, टक पडली, टक पडली.
हम्म हम्म. रोडचं कन्स्ट्रक्शन बाबू चालू आहे. तुझ्या
हम्म.
तुझ्या सगळ्या गाड्या आलेल्या आहेत. ट्रकमध्ये काय आहे बाबू?
मा लेती.
रेती. हा,
माझ्या हातात बघा,
इथे कॉन्क्रीटचं पण ट्रक आहे.
माझ्या हातात बघा ना.
हम्म. हे road रोलर रस्ता तुम्ही बनवलेला आहे खूप सारा. ही दगडी साईडला करतात याच्यात.
ही क्रेन नाही, jcb.
नाही, फेपी.
आणि इकडे जंगली प्राणी पण खूप आहेत. अरे हे काय आहे?
हा, जॅगवार. जॅगवार. लायन.
लायन,
लायन. अजून खूप सारे इथे लायनो बघा माझा.
रायनो,
दोन दोन रायनो आहेत.
हम्म. गाय पण आहे, काऊ, हरिण, तेव्हा एलिफंट पण आहे.
आणि हे बघा दुसरा लायन.
हम्म, हम्म.
आणि
जिराफ,
जिराफ. आणि वरती बघा.
लायन. अरे वर काय आहे? अरे बकरी, बकरी खायला बघ, वाघ आलाय आणि एक चित्ता पण आहे, बिबट्या.
पप्पा, चित्ता आता कुठलं गाणं असतं तुम्हाला हाती आहे बघा. हा, काय कुठलं गाणं असतं? गोली की बर्फी ते गाणं. आता तुला घोड्याचा गाडी बोलून दाखव. घोड्याचा. हा, मी आली खाली. पप्पा, दीदी आली. पप्पा, मी कुठं आहे कलर? तुम्ही पप्पा, माती कुठली भरू? हा पप्पा, माती कुठली भरू? ही भरू ही. आणि मी वरती आहे, मी वरती आहे. हे बघा ना, मी वरती आहे.
काय केलं तुम्ही?
हे बघा.